गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग आपला चैतन्याचा मार्ग आणि या चैतन्याच्या मार्गातून असाध्य ते साध्य करतील सायास करतील स्वामी, हा अनुभव आपल्याला प्राप्त होतो. हा प्रत्यक्ष अनुभवजन्य विषय आहे आणि प्रत्येकाने हा अनुभव स्वतः घेतला पाहिजे. पण प्रत्येकाला येत नाही, कारण ते समर्पण त्याच्याजवळ नसतं. ती ऑनेस्टी, तो प्रामाणिकपणा, ती ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःशीच नसते आणि त्यामुळे त्यामुळे त्याच्या प्रयत्नांना यश येत नाही. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तर आपण कितीही प्रयत्न केले कितीही प्रयत्न केले तरी जी गोष्ट आपल्या नशिबात नाही ती आपल्याला भेटत नाही. आणि जर आपल्या नशिबात काही गोष्टी असतील, आपल्या प्रारब्धात लिहून ठेवलेल्या असतील, तर आपल्या खूपच थोड्या प्रयत्नांनी पण ते आपल्याला प्राप्त होऊन जातं. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. कितीही प्रयत्न करा, कितीही मेहनत करा, ते भेटतच नाही जे आपल्या नशिबात नाही. हे एक वाक्य झालं. आणि जे आपल्या नशिबात आहे ते थोड्याशा प्रयत्नांनी पण आपल्याला भेटून जातं. आणि एक तिसरं वाक्य आहे जे अतिशय महत्वाचं आहे, ते नीट समजून घेतलं पाहिजे. जी गोष्ट आपल्या नशिबात नाही ती सुद्धा जर आपण भगवंताला समर्पित होऊन प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर भेटल्याशिवाय राहत नाही. तीन वाक्य येते. जी गोष्ट माझ्या नशिबात नाही ती मला कधीच भेटत नाही, पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, जी गोष्ट माझ्या नशिबात आहे ती मला थोड्याशा प्रयत्नांनी पण भेटून जाते. आणि तिसरं वाक्य, जर मी इमानदारीने भगवंताला समर्पित होऊन प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर माझ्या नशिबात जे नाही ते सुद्धा मला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. बघा, यशस्वी होण्याचा हा मार्ग आहे, यशस्वी होण्याची ही गुरु किल्ली आहे. पण ते समर्पण, तो प्रामाणिकपणा स्वतःचा स्वतःशी येत नाही, येतच नाही. किती म्हणा, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. पण जेव्हा द्यायची वेळ येते ना, त्यावेळेस बरोबर आपण वॉलेट मधून छोटी नोट काढतो बाहेर.
विषय लक्षात आला का तुमच्या? ज्यावेळेस खरोखर द्यायची वेळ येते त्यावेळेस नाही पाचशेची नको, शंभरची, शंभर पुर नाही, शंभर पन्नासच बरे. हा जो विचार आहे हा भौतिक मानसिकतेमध्ये आम्हाला इतके गुरफटलेला असतो. आणि जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. लक्षात घ्या, तुम्ही लाखो करोडो रुपये जरी सद्गुरूच्या चरणांवर दिले पण जर तुमचा भाव शुद्ध नसेल तर त्याचा उपयोग नाही. आणि दहा रुपये जरी दिलेत पण तुमचा भाव शुद्ध असेल तर त्याचा परिणाम होतो. विषय लक्षात घ्या, इथं क्वांटिटीला महत्व नाहीये, इथं क्वालिटीला महत्व आहे. आणि क्वालिटी भाव बळे आकळे येरवी नाकळे. तुमचा भाव शुद्ध असला पाहिजे तुमच्या प्रत्येक कृतीमध्ये. आणि जनरली जेवढा माणूस हुशार, जेवढा इंटेलिजंट, तेवढा तो ह्या बोटावरच त्या बोटावर करतो. जेवढा हुशार तेवढा ह्या बोटावरच त्या बोटावर करतो. आणि म्हणून हुशार माणसं, इंटेलिजंट माणसं राजकारणात जातात, राजकारण करतात. ते कोणाशी कसं वागावं, उन्हाळे थुकाळी कसं करावं, खोटं किती बोलावं, कुठे बोलावं, कसं बोलावं, याचं शिक्षण म्हणजेच राजकारण. याचं शिक्षण म्हणजेच राजकारण. आणि जो या सगळ्या गोष्टी करण्यात एकदम पटाईत असतो तोच खरा राजकारणी आजच्या जगात बनतो. पण आपलं अध्यात्म काय करतं, हे सगळं रिव्हर्स करतं. रिव्हर्स तुम्हाला ऑनेस्ट आणि ट्रान्सपरंट बनवतो. आणि म्हणून ऑनेस्ट आणि ट्रान्सपरंट माणूस राजकारणात जाऊ शकत नाही. <laughs> विषय खूप विचित्र आहे हा. जो प्रामाणिक राहतो, हा प्रामाणिकपणे राजकारण करता येतं का? हो, डेफिनेटली करता येतं, डेफिनेटली करता येतं, प्रामाणिकपणे राजकारण करता येतं. पण त्याच्याकरता तुम्ही पहिले सिद्ध अवस्थेला पोहोचलं पाहिजे आणि मग राजकारणात उतरलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत साधक आहात तोपर्यंत मध्येच जर तुम्ही राजकारणात उतरलात आणि उतरण्याचा प्रयत्न केला आणि राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर तीच कृती तुमच्या साधनेला अडथळा निर्माण करते, अडथळा निर्माण करते. आणि म्हणून ती ऑनेस्टी आणि ती ट्रान्सपरन्सी राजकारणात सुद्धा यावी आणि असे राज्य करते असं नेतृत्व मदत फाउंडेशनच्या माध्यमातून घडावं, याच्यासाठी साधना, सेवा, सत्संग इमानदारीने, प्रामाणिकपणे, तन मन धन जो कुछ है सब तेरा, हे जे समर्पण आहे, हे समर्पण शिकण्याकरताच आपल्याला साधना करणं आवश्यक आहे. साधनेमुळे म्हणजे या प्राणायामामुळे आपला कर्मयोग सिद्ध होतो, ब्रह्मज्ञानामुळे आपला ज्ञान मार्ग सिद्ध होतो, ज्ञान योग सिद्ध होतो आणि समर्पणामुळे आपला भक्ती मार्ग किंवा भक्तियोग सिद्ध होतो. आणि जेव्हा कर्म, ज्ञान आणि भक्ती तिघही एकत्र येतात तेव्हा आत्मोन्नतीकडून आत्मप्रकाशाकडे, आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्तीकडे, त्यालाच म्हणतात सेल्फ रिअलायझेशन, त्यालाच म्हणतात आत्मसाक्षात्कार. आणि तो प्राप्त करून घेण्याचा हा मार्ग आहे. तुम्हाला तुमच्या भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, मानसिक जीवनात शांतता मिळते आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, अखंड आनंदाची प्राप्ती व्हावी लाग व्हावी होते. पण त्याच्यासाठी काय लागतो? पुरुषार्थ, मनात प्रामाणिकपणा आणि आत्म्यामध्ये समर्पण, या तीन गोष्टी आवश्यक आहेत. आणि हे समर्पण तुम्हाला तुमच्या प्रत्येक कृतीत आणता आलं पाहिजे. आणि हे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. दररोज सतत अभ्यास कशाचा? समर्पणाचा. आणि हे समर्पण हळूहळू हळूहळू आलं की मग आपण आत्मोन्नतीतून आत्मप्रकाशाकडे आणि आत्मप्राप्तीकडे जाते. आत्मप्राप्ती म्हणजे काय? स्वतःचीच प्राप्ती. आत्मप्राप्ती म्हणजे स्वतःचीच प्राप्ती. तो परमात्मा आहे ना आपल्या हृदयात. कुठे शोधिशी रामेश्वर अन कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. असा भगवंत, असा आपला आत्मा राम आपल्या नित्य हृदयात आपली वाट पाहत असतो. तू कधी येशील माझ्याकडे प्रामाणिकपणे? आणि आपण उन्हाळे सुकाळे करतो आणि पाच दहा रुपये देऊन मंदिरात गेल्यावर सुद्धा दुकानात गेल्यासारखं वागतो. काय पाच दहा रुपयाचे पेढे अर्पण करायचे आणि म्हणायचं मला लाख रुपये पगाराची नोकरी लागू दे. अरे याला काय अर्थ आहे? हा व्यवहार भगवंताला कळत नाही का? भगवंताला हा व्यवहार कळत नाही का? तो तर तुझ्या हृदयात आहे आणि तुझ्या हृदयाशी तू प्रामाणिक असणं अपेक्षित आहे. हा प्रामाणिकपणा एखाद्या सामान्य व्यक्तीला सुद्धा अत्युच्च शिखरापर्यंत पोहोचवतो. एक दक्षिण कर्नाटकमध्ये एक सामान्य माणूस होता, शेतकरी कुटुंबातला, पण इमानदार, अतिशय प्रामाणिक, नीतीने आणि धर्माने. वडील त्याचे लवकरच गेलेले, आई फक्त म्हातारी, आणि तीस पस्तीस वर्षाचा झाला होता. गरीब कुटुंब असल्यामुळे विशेष त्याला पोरगी पण कोणी दिले नाही, त्याचं लग्न पण झालं नाही आणि त्यालाही विशेष इंटरेस्ट नव्हता लग्न करण्यात. नीतीने आणि धर्माने खावं प्यावं, आईची काळजी घ्यावी, असं त्याचं आयुष्य होतं. असं त्याचं आयुष्य होतं. तो कसा साधू बनला त्याच्या या नीती आणि धर्मामुळे, त्याच्या प्रामाणिकपणामुळे, याची ही कथा आहे. पण आईवर त्याचं निस्सीम प्रेम, आईची सेवा करणं आणि आई हेच त्याचे त्याचं विश्व होतं. जावं शेतात जावं, थोडीफार मोलमजुरी करावी, थोडंफार आपलं पोटापुरतं कमवावं, आईची पण काळजी घ्यावी, त्याची पण काळजी घ्यावी. लग्न झालंच नाही, लग्न झालंच नाही, कारण गरिबीमुळे त्याला कोणी पोरगीच दिली नाही.
तो चाळीस पंचेचाळीस पंचावन्न वर्षाचा झाला आणि त्याची म्हातारी आई ती झाली सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या आसपास. आणि आता आईला वेध लागलेत की अरे आता माझा मृत्यू निकट आलेला आहे, खूप जास्त वेळ माझ्याजवळ शिल्लक राहिलेला नाही, माझ्याकडनं उठवलं तर बसवलं जात नाही आणि बसवलं तर उठवलं जात नाही, माझे गुडघे दुखतात, मला डोळ्याने दिसत नाही, मला कानाने ऐकायला येत नाही आणि मी साधं माझ्या मुलाचा स्वयंपाक सुद्धा करू शकत नाही. इतकी क्षीण झाली होती ती. आणि तिला वाटलं की आपला मृत्यू काशीला यावा. काशीला मृत्यू येणं म्हणजे परमभाग्याचं लक्षण. आणि अं, काशीला मृत्यू ज्याचा होतो तो मुक्त होतो असं शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि मग ती ही इच्छा तिच्या मुलाजवळ व्यक्त करते. ती म्हणते की अरे अं, काय आता माझे काही खूप जास्त दिवस राहिले नाहीत, असंही काही नाही की तुझंही काही कुटुंब आहे इथं असं, तर मला असं वाटतं की माझा मृत्यू काशीला व्हावा. आणि ते दक्षिण कर्नाटकात राहत होते. दक्षिण कर्नाटक तीनशे चारशे वर्षापूर्वीची खरी गोष्ट ही. आणि एवढं अंतर जाणं म्हणजे तेवढा पैसा पण जवळ नव्हता आणि सगळं घनदाट आजूबाजूला जंगल. मग काय करायचं, तर मुलाने श्रावण बाळासारखं श्रावण बाळासारखं कावड करून स्वतःच आईला घेऊन जायचं ठरवलं. त्यांनी कावड तयार केली आणि जो जसं जसं वाहन भेटेल, जसं जाता येईल रिक्वेस्ट करून उधारी पाधारीने तसं आपल्याला जायचं असं ठरवून आईची शेवटची इच्छा पूर्ण करायची. कारण असंही गावात आपली काही प्रॉपर्टी नाही, काही नाही, जमीन नाही, जुमला नाही, चला मग आपल्या शेवटचं आईची इच्छा तरी पूर्ण करू. आणि हे मायलेक दोघंही निघालेत. जोपर्यंत त्याच्या अंगात ताकद होती तोपर्यंत आईला घेऊन चालत होता, जंगलातून कंदमुळं खात होता. त्याला वाटलं कधी ना कधी तर पोहोचूनच जाऊ. तो तो कर्नाटक त्याने पार केला, महाराष्ट्र त्याने पार केला, एमपी उज्जैनच्याही पुढे निघाला, उज्जैनच्याही पुढे निघाला. आणि आता हळूहळू लक्षात यायला लागलं की काशी आता जास्त लांब नाही. पण हा मजल दर मजल करत तो मात्र, आणि ते जंगलातले कंदमुळं खाऊन तो मात्र पूर्ण क्षीण होऊन गेला. काही खाणं नाही, पिणं नाही, मिळालं तर खायचं, नाही मिळालं तर खायचं. आणि प्लस आईला त्या कावडीमध्ये बसून चालायला लागायचं. ही त्याची तपश्चर्या. थोडंच राहिलं होतं, काशी जास्त नव्हतं, एक चार पाचशे किलोमीटर असेल काशी वाराणसी. आणि तो मात्र पूर्ण क्षीण होऊन गेला. जंगलातून चालता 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 काहीही नाही, जवळजवळ शंभर एक किलोमीटर तो चालून आला. पायी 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 पायी, घनदाट जंगल, कोणीही किडा मुंगी माणूस नावाचा प्राणी नाही, फक्त जंगली श्वापद तिथं होते. पण सुदैवाने कोणत्याही जंगली श्वापदाने त्याला काही त्रास दिला नाही. तो चालत होता चालत होता. त्याचा एकच विश्वास होता की आपला मृत्यू, आपल्या आईचा मृत्यू जर होणारच असेल तर कुठे झाला पाहिजे?
काशीला. आणि या पूर्ण निष्ठेने, या पूर्ण समर्पणाने, या पूर्ण प्रामाणिक प्रयत्नांनी तो आईला खांद्यावर घेऊन चालत होता, चालत होता, चालत होता. त्याच्या मनात फक्त एकच होता, शिव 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 शिव. आणि शिव म्हणजे काहीही नाही. बस फक्त शिवाला समर्पित होऊन त्याचं चालणं चालू होतं. किती चालतोय, कसा चालतोय, काहीही त्याला माहित नाही. घशाला कोरड पडलेली, घशाला कोरड पडलेली. आणि अशा अवस्थेत त्याला असं अंतःकरणपूर्वक वाटत होतं की आता माझं चालणं जवळजवळ अशक्य आहे, काहीतरी मला कोणीतरी कोणीतरी मला साथ द्यावी, भगवंताने मला साथ द्यावी. आणि हा जो तीन चारशे किलोमीटरचा जो पल्ला आहे काशीपर्यंत पोहोचण्याचा, तो मला पार करून द्यावा. ही अंतःकरणपूर्वक त्याच्या मनातून इच्छा प्रकट झाली. आणि खुळ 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 घुंगरांचा आवाज त्याला आला. त्याने मागे बघितलं, एक छकडं येत होतं. छकडं म्हणजे काय, एकच बैल असतो तिथं, एक छकडं आणि तो एकच बैल. जनरली त्या जंगलात असं असं छकडं, कारण जर माल वाहणार जर बैलगाडी असेल तर त्याला जनरली दोन बैल असतात, पण असं छकडं जनरली बघितलं जात नाही. पण याच्याजवळ काही तेवढं त्राण नव्हतं आणि एवढा विचार करायची त्याला त्याच्यात क्षमता पण नव्हती. तेवढ्यात ते छकडं जवळ आलं आणि त्याने त्या गाडीवानाला विचारलं. गाडीवालाने असं त्याचं तोंड झाकलेलं होतं, त्याचा चेहरा दिसत नव्हता, चेहरा दिसत नव्हता. त्याने विचारलं की अहो मालक, मी खूप थकलेलो आहे, मला तुम्ही लिफ्ट देणार का? माझी आई म्हातारी झालेली आहे, तिला चालवलं जात नाही आणि मलाही चालवलं जात नाही. चार दिवसापासून मला काही खायला मिळालेलं नाहीये, कंदमुळं मी खातोय, फळं खातोय, तर मला वाराणसी काशीला जायचंय, तर मला तुम्ही लिफ्ट देणार का? त्या गाडीवानाने काही बोलला नाही, पण फक्त खुनेनेच सांगितलं की बस. आणि त्या गाडीत काहीच नव्हतं. त्या एक्क्यामध्ये, एक्का म्हणतात त्याला, छकडं किंवा एक्का म्हणतात. एक्का का म्हणतात? कारण एकच बैल असतो. त्या गाडीमध्ये काहीच नव्हतं. याला त्याच्या विचार करण्याशी काही घेणं देणं नव्हतं. हा फक्त गाडीच्या मागे त्याच्या आईला बसवलं आणि तो पण बसला आणि गाडी चालायला लागली. जेव्हा गाडी चालायला लागली आणि हा जरा शांत झाला, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे, बैलगाडीचा प्रवास एवढा सुखकर नसतो, बैलगाडीचा प्रवास एवढा सुखकर नसतो, एवढा कम्फर्टेबल कसं काय वाटतोय? फक्त खुळ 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 घुंगरांचा आवाज आणि तोही मंद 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 आवाज. आणि त्याने बघितलं की तो बैल उभा नाहीये, तो बैल तर बसलेला आहे आणि बसलेला आहे तरीही गाडी चालू आहे. गाडीचे चाक पण फिरत नाहीयेत, पण तरीही गाडी चालू आहे. मग त्याने त्या गाडीच्या ड्रायव्हरकडे बघितलं, म्हणजे त्या गाडी मालकाकडे बघितलं, त्याच्या लक्षात आलं की तिथं त्याचा चेहरा वगैरे काहीच दिसत नाहीये, हॉलो मॅन दिसतोय. हॉलो मॅन म्हणजे काय? काहीच नाही. आणि या अशा परिस्थितीत काय आहे काय नाही याचा विचार करत होता. त्याने आईकडे बघितलं आणि आईने सांगितलं, अरे वेड्या, आपल्याला जिथं पोहोचायचं आहे तिथं आपण पोहोचलेलो आहोत. आपल्याला जिथं पोहोचायचं आहे तिथं आपण पोहोचलेलो आहोत. आता माझ्या जीव घालू नकोस, आता मला निरोप दे, आता मला जाऊ दे. आणि पुढच्या क्षणात आईने, त्याच्या आईने देह त्याग केला. तिचे प्राण पखेरू उडून गेलेत. हा घरी आला. घरी आला आणि काय रे बाबा, काशीवरून तू एवढ्या लवकर कस काय आला? गावातल्या लोकांनी त्याला विचारलं. त्याने घडलेली घटना सांगितली आणि त्या गावातल्या नव्याण्णव टक्के लोकांनी सांगितलं की याच्याकडनं काही झालं नाही, रस्त्यात म्हातारी मरून गेले असेल, मारून फेकून दिले असेल किंवा दिली असेल कुठेतरी टाकून आणि आला हा एकटाच. असा हा विषय आहे, असा हा गहन विषय आहे. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे. स्वतः त्या समर्पणाचा आणि त्या भगवंताच्या अनुभूतीचा स्वतः अनुभव घेतल्याशिवाय विश्वास बसत नाही. आणि ज्याने अनुभव घेतला त्याने कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी ही जनता त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. का? कारण तो शिव आहे आणि शिव म्हणजे काहीही नाही. असा काहीही नाही असा शिव, असा कशातूनच हे सगळं काही निर्माण झालेलं आहे, शून्यातूनच सगळं निर्माण झालेलं आहे. पूर्णात पूर्ण मुदच्यते. शब सब शून्य अशून्य का हैपन है, सब शून्य अशून्य का हैपन है. आकाश नहीं वहां काल कहाँ, वहां ध्यान न नादन नादन बिंद, आकाश नहीं वहां काल कहाँ. सब शून्य अशून्य का हैपन है, ईश्वर ही निरंकार जहां. असा निराकार, असा निरंकार शिव म्हणजे काहीही नाही. त्याची प्राप्ती आपल्याला व्हावी आणि त्याची प्राप्ती ऑलरेडी आपल्याला सर्वांना झालेलीच आहे, पण अनुभूती झालेली नाही. ती अनुभूती समर्पणाशिवाय येत नाही. आणि असं समर्पण, असा पुरुषार्थ तुमच्या माध्यमातून घडावा आणि माझ्या सद्गुरूची जी इच्छा आहे आत्मोन्नती आणि विश्वशांतीची ज्योत या जगात पसरावी, या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.